भारतीय संघ जेव्हा इंग्लंड दौऱ्यावरती निघाला होता त्यावेळेला सप्तरंगमध्ये मी लेख लिहिला होता, आव्हानाचं रूपांतर संधीमध्ये करा. आशा होती, इतकी भारतीय संघाकडनं आशा होती की हे चांगली लढत देतील. पण तुम्हाला खरंच मनापासून सांगतो, 2 कसोटी सामने झालेत, 10 दिवसांचा खेळ झाला आहे, त्याच्यापैकी 9 दिवस भारतीय संघाने खेळावरती वर्चस्व ठेवलेलं आहे. पहिल्या कसोटी सामन्यामध्ये शक्य होता तो विजय थोडासा हातातनं निसटला. दुसऱ्या सामन्यामध्ये चुका ज्या झाल्या होत्या त्या बरोबर एखाद्या कपड्यावरची घडी काढावी इस्त्रीनी तशा आयर्न आउट केलेल्या आहेत. दुसऱ्या सामन्यामध्ये दणदणीत विजय मिळवलेला आहे. मित्रांनो, मैत्रिणींनो, एजबॅस्टन ग्राउंडचा इतिहास भारतीय संघाने भारतीय क्रिकेटचा साठी बदललेला आहे. या मैदानावरती आपल्याला चॅम्पियन्स ट्रॉफी 2013 सोडून यश मिळालेलं नव्हतं. 7 कसोटी सामन्यामध्ये आपल्याला अपयश आलेलं होतं. त्या पार्श्वभूमीवरती 336 धावांचा विजय, क्या बात आहे. मी त्याच्याबद्दलच बोलणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. पाचव्या दिवसाच्या खेळाला ढगांचं तोरण लागलेलं होतं, पाऊस पडत होता, पोटामध्ये कालवा कालवा होत होती की अरे शक्य असलेला विजय पाऊस तर धुवून नेणार नाही ना, नशिबाचे फासे इंग्लंडच्या बाजूनी तर पडणार नाहीत ना. 1 तास हा सगळा खेळ चालू होता. 1 तासानंतर खेळ चालू झाला आणि भारतीय संघाने परत एकदा पकड आपल्याकडे खेचून आणली, ज्याला कारण होतं आकाशदीप. कारण त्यांनी ओली पोपला लगेच आऊट काढलं, ब्रुकला पाठोपाठ तंबूत पाठवलं. इंग्लंडचा संघ लढत देणारे अपेक्षितच होतं, फक्त मनामध्ये गोंधळ असा होता की इतके वर्ष गेले काही वर्ष बॅज बॉल पद्धतीने इंग्लंड संघ बॅटिंग करत आलेला आहे. या सामन्यामध्ये बॅज बॉल करता येणार होतं का नाही, सामना वाचवायसाठी खेळावं लागणार होतं, तोच मनातला गोंधळ होता. बेन स्टोक्स वेगळ्या रूपानं खेळत होता, प्रत्येक बॉल अडवत होता. जेमी स्मिथ ज्यांनी पहिल्या इनिंगमध्ये फोडून काढलं भारतीय बॉलर्सना, तो देखील अडवून खेळत होता. आणि उपहार म्हणजे लंच टाईम थोडंसं जे उशिरा घेतलं गेलं त्याच्या अगोदर काही क्षण वॉशिंग्टन सुंदरनी बेन स्टोक्सला पायचीत केलं, प्लंब इन फ्रंट पायचीत केलं आणि तिथेच परत एकदा भारतीय संघाने उचल खाल्ली. जेवण भारतीय संघाच्या घशाखाली जात होतं आणि इंग्लंडच्या घशाखाली जात नव्हतं, कारण त्यांना दिसत होतं की आता पराभव होणार आहे. फक्त एजबॅस्टनची विकेट ही इतकी चांगली होती की त्याच्यावरती प्रत्येक विकेट काढणं म्हणजे एक एक शिकार करण्यासारखं होतं. भारतीय संघाने पहिल्या सामन्यामध्ये ज्या चुका केल्या होत्या, बॅटिंग करत असताना चांगली बॅटिंग केली, डीप बॅटिंग केली नाही, बॅट आऊट इंग्लंडला केलं नाही. या मॅचमध्ये ती सुधारणा केली, ज्याला कारण होतं शुभमन गिल. दोन्ही इनिंगमध्ये त्यांनी कडक बॅटिंग केली.
पहिल्या मॅचमध्ये बॉलिंग चांगली केली, त्यांना कॅचेसची साथ मिळाली नाही. बटर फिंगर्स ज्याला म्हणतात तसे कॅचेस सुटले, सामना भारतापासून लांब गेला. दुसऱ्या सामन्यामध्ये उडालेले कॅचेस पकडण्यामध्ये भारतीय संघाला यश आलं, बॉलरला ते पाठबळ मिळालं, सगळ्या गोष्टी वेगळ्या दिसल्या. तिसरी गोष्ट, बुमराह नव्हता, आकाशदीपला संघात घेतलं. आपण सगळ्यांनी एक नाही 10 वेळा म्हणून दाखवलं, अरे अर्शदीपला घ्यायला पाहिजे होतं, अरे कुलदीप यादवला घ्यायला पाहिजे होतं. त्याच आकाशदीपनी सामन्यामध्ये 10 विकेट काढलेले आहेत. 10 विकेट. सिराजनी पहिल्या इनिंगमध्ये 6 विकेट काढल्या, दुसऱ्या इनिंगमध्ये त्यांनी 7 चांगली दिली, आकाशदीपनी 6 विकेट काढल्या. आणि नंतर जेमी स्मिथनी खास त्याच्या शैलीमध्ये मारामारी चालू केली, पण त्याच्यामध्ये भीती, निराशा याचं थोडंसं मिश्रण दिसत होतं. तळात आपल्या हाताशी आता फलंदाज राहिले नाहीत हे त्याला वोक्स आऊट झाला त्याच्यानंतर कळलेलं होतं. त्याच्यानंतर आकाशदीप असू देत, जडेजा असू देत, वॉशिंग्टन सुंदर असू देत, सिराज असू देत, या सगळ्यांनी एकदम स्क्रू टाईट केले. इंग्लंडला ते आव्हान, ते दडपण झेपणं शक्य नव्हतं आणि नंतर इंग्लंडचा ऑल आऊट झालेला आहे. तो ऑल आऊट होताना काय दृश्य होतं तुम्हाला सांगतो की आकाशदीपनी बॉल टाकला, कार्सनी तो बॅट फिरवली, हवेत उडालेला झेल कुणी पकडला? कॅप्टन शुभमन गिलनी, ज्याला सामन्याचा मानकरीसुद्धा ठरण्यात आलेला आहे. म्हणून हा सगळा विजय हा सांघिक विजय आहे असं मला वाटतं. लोक त्याच्यानंतर सुद्धा टीका करणार, अरे करुण नायर काय करतोय, अरे काय रेड्डीला काढून टाका. अरे थांबा मित्रांनो, मैत्रिणींनो, एका सामन्यामध्ये 11च्या 11 खेळाडू टॉप परफॉर्मन्स करत नाहीत. कोणाला तरी खराब परफॉर्मन्सला तोंड द्यायला लागतं, कोणाला तरी चांगल्या परफॉर्मन्सला तोंड द्यायला लागतं. महत्त्वाची गोष्ट ही आहे, बॅटिंग करत असताना एकत्रितपणे मोठी धावसंख्या दोन्ही इनिंगमध्ये करता आली का? हो, या मॅचमध्ये करता आली. शुभमन गिलनी तो मार्ग दाखवला. दोन्ही इनिंगमध्ये विकेट्स वेळेवर काढायला लागतात, ती कमाल कोणी करून दाखवली? सिराज आणि आकाशदीपनी करून दाखवलेली आहे. मान्य आहे प्रसिद्ध कृष्णाची बॉलिंग म्हणावी तशी झालेली आहे, मान्य आहे की रेड्डीला दोन्ही इनिंगमध्ये अपयश आलेलं आहे, पण म्हणून लगेच करुण नायर, रेड्डी, प्रसिद्ध कृष्णा यांच्यावरती टीका करण्यापेक्षा मला तरी असं वाटतं शुभमन गिलचं कौतुक करूया. या सामन्यामध्ये त्यांनी 400 धावा केलेल्या आहेत. टीमचं नेतृत्व अप्रतिम आणि शांतपणे केलेलं आहे. भारतीय फिल्डर्सनी कॅचेस पकडलेले आहेत. बुमराह नसताना सिराज आणि आकाशदीपनी जबाबदारी स्वीकारून बॉलिंग केलेली आहे. या सकारात्मक गोष्टींकडे बघूया. 336 धावांचा कसोटीतला विजय एजबॅस्टनवरती, जिथं आपल्याला एकही कसोटी जिंकता आलेली नव्हती, आपण त्याचा आनंद मनवूयात.
आषाढीची आज आषाढी एकादशी आहे, पंढरीची वारी आज संपते आणि आज जे क्रिकेटवर प्रेम करत असतात त्यांना जणू काही हा विजय म्हणजे विठ्ठल भेटल्यासारखा वाटणार आहे. कारण एजबॅस्टन कसोटीमधला विजय हा अविस्मरणीय आहे, कायम लक्षात राहणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा सांघिक विजय आहे. कारण ह्याच्यामध्ये शुभमन गिल जसा चमकून आला, रिषभ पंत चमकला, त्याचबरोबर पहिल्या इनिंगमध्ये जयस्वाल चमकला आणि त्याचबरोबर जडेजानी दोन्ही इनिंगमध्ये उत्तम साथ दिली. आकाशदीप आणि सिराजनी तर अप्रतिम बॉलिंग केली, म्हणून हा विजय जास्त भावतोय. लक्षात घ्या, ही कसोटी मालिका चालू व्हायच्या अगोदर भारतीय संघ पहिल्या कसोटीमध्ये विजयाच्या उंबरठ्यावर असेल कोणाला वाटलं होतं? कोणालाही वाटलेलं नव्हतं. अगदी सत्य बोला. दुसऱ्या सामन्यामध्ये आपण एजबॅस्टनला विजय मिळवू शकतो कोणाला वाटलं होतं? कोणालाही वाटलेलं नव्हतं. त्या गोष्टी आज घडताना आपण बघतोय. मालिकेमध्ये देवाची शपथ 1-1 बरोबरी झालेली आहे. होय, इंग्लंडनी एक सामना जिंकलाय, पाठोपाठ भारताने एक सामना जिंकलाय. शुभमन गिलच्या हाती नुसतं मॅन ऑफ the मॅचचं मेडल लागलेलं नाही आहे, तर कप्तान म्हणून कसोटीतला पहिला विजय लागलेला आहे. याच्यासारखी आनंदाची गोष्ट नाही. सामना संपल्यानंतर बेन स्टोक्स अगदी खाल मानेनी नाही पण निराशा चेहऱ्यावर घेऊन बोलत होता, कारण त्याला हा धक्का लागलेला आहे. इंग्लंड संघाला धक्का लागलेला आहे. त्यांच्या बॅटिंगमध्ये सुद्धा तुफानी दोन खेळ्या झालेल्या आहेत, त्रिशतकी भागीदारी झाली आहे, तरी भारतीय संघाने 180 धावांचं लीड मिळवलेलं होतं, तरी भारतीय संघाने 336 धावांचा विजय मिळवला आहे. या सगळ्या गोष्टी मला सकारात्मक वाटत आहेत. तुम्हाला वाटतात का मला नक्की सांगा. Man of the match Shubman गिलला तुम्ही कप्तान म्हणून कसं रेट करता तेही मला सांगा. आकाशदीप आणि सिराजच्या बॉलिंगबद्दल मला सांगा, कारण ह्या दोघांनी काय जबाबदारी स्वीकारून अप्रतिम मारा केला आहे, संघाला विजयाचा मार्ग दाखवलेला आहे. आणि त्याचबरोबर एजबॅस्टनचा कसोटीचा भारतीय संघाचा इतिहास आज सुवर्णाक्षराने नोंदला जातोय. ह्याचं कौतुक मला प्रचंड आहे, तुम्हाला किती आहे मला नक्की सांगा. फक्त त्याच्याकरता माझं Facebook page, Instagram account, YouTube channel like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आता लॉर्ड्सवरनं. बाय.